दीपक केसरकर यांच्याशी झाली खर तर दीपक केसरकर असं म्हणाले की मी तुम्हाला बोला शिक्षकांना बोलावलं होत चर्चा केली मी तुमचं निवेदन मुख्यमंत्र्यांवर ठेवतो मुख्यमंत्र्यांना सांगतो एवढं सांगितलं त्या आज रात्री मुख्यमंत्री भेटून सांगतो आहे त्यांनी सांगितलं पण जी पद्धत होती चर्चा करण्याची ती पद्धत काही आम्हाला पुन्हा सगळ्या लोकांना आवडलेली नाही बाहेर निघाले भरांड्यामध्ये उभे राहिले निवेदन घेतलं ना फोटो ना काय ना काय स्वतः चर्चा केले बाहेर दोन मिनटे चर्चा झाली दोन तीन मिनटे चर्चा झाली आणि फक्त सांगितलं आमच्या ताईने सांगितलं निशा ताईने की तुम्ही इथे मंडपात आले होते तीन तिला मंडपात आले त्यांना आठवण करून दिली की तुम्हीच बोलला होता की नाही नाही तुमचं बांधण वाढलं पाहिजे मी मुख्यमंत्र्यांशी बोलतो आणि ते बोलल्यानंतर आपली रात्री दहा वाजता भेट झाली होती मुख्यमंत्र्याची आणि तेव्हा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की मी गांधर्व वाढवतोय मी करतोय निर्णय पण तेव्हापर्यंत काही झालेला नाही आता आपली जबाबदारी आहे हा आंदोलन पेटवण्याची जबाबदारी आपली आहे हा पीला कसा करता येईल आता आपल्या आज मोजके दिवस लागले मोजके दिवस मोजके दिवस आहेत पंधरा तारखेच्या आत आता सुद्धा लागू शकते आणि आज जी कॅबिनेट झाली त्याच्यामध्ये आपला कुठलाही मुद्दा गेला नाही सरपंच उपसरपंचाचे त्यांनी डबल मानधन केलं जे मिळेल डबल मानधन केलं आणि आपल्याबद्दल त्यांनी कुठल्याही प्रकारचा एक शब्द देखील कॅबिनेटमध्ये झाला नाही आणि म्हणून जेव्हा आपल्याला काही गोष्टी जरा इथे न करता आम्ही कृती समिती काही वेगळी मिटिंग करतो ते उद्याचा आपला एक वेगळा आंदोलन आपला आपला उपोषण आहेत उद्याचं जे नावं आपण उपोषणाला दिलेलं आहेत जे साखळी उपोषणा दिलेले आहेत त्या लोकांना कुठेही हलता येणार नाही इथून बसावं लागणार आपल्याला ठीक आहे इथे सोबत आपल्याला बसावं लागणार हा आपला बेमुदत उपोषण आहे आणि म्हणून आपला बेमुद उपोषण आमच्या राहील आम्ही सांगितल्यांना मंत्री महोदयांना की आमचा उपोषण बेमुदत आहे आणि सुरू राहणार पोलिसवाल्यांना पण आम्ही सांगितलेलं आहे पोलिसवाल्यानं पण आम्ही सांगितलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत आम्ही तू हल्ला बसवायचा आहे आणि परवाच्या आंदोलनाची कुठल्याही परिस्थितीमध्ये दखल होईल अशा पद्धतीचा नियोजन आपल्याला कृषी समितीला करायचं आहे सगळ्यांनी मिळून करायचं आहे कशा पद्धतीला करायचं आहे ते ठरवूया आता इथे पोलीसवाले पण बघतायत सर्व ते आहेत म्हणून ते नियोजन आम्ही पोलिसवाल्याला पण सांगणार ना नाही जर आमची उद्या निर्णय झाला नाही चोवीस तारखेला निर्णय झाला नाही तर पंचवीस तारखेला वेगळ्या पद्धतीचं आंदोलन होण्याची शक्यता आहे हे लक्षात ठेवावं असा नियोजन पोलीसवाल्यांनी देऊन टाका प्रशासनाला असं आमचं म्हणणं आहे कशामध्ये करायचं आम्ही बसून निर्णय करूया आज एवढ्याच पद्धतीने सांगू शकतो आपण की आज खऱ्या अर्थानं निराशा झाली आपली निराशा आपल्याला वाटतं की मुख्यमंत्र्यांनी यांच्या जबाबदारी दिलेली आहे केसरकरची गोड बोल्या माणूस आहे त्याचा अनुभव आमच्या भागात जास्त कमावता आहे त्यांच्या जिल्ह्यातले आहेत ते आणि त्यामुळं वारंवार जेव्हा जेव्हा आंदोलन आपलं असतं मला वाटते केसरकर आपल्या एकच आंदोलन आले नाही असं नाही कमी तरी पाच सहा वेळेस आपल्या आंदोलनामध्ये केसरी येऊन गेले बरेचदा आणि म्हणून जी त्यांची भूमिका असते एक असं म्हणत होते कोणी संकट बहुत कोणतरी आहे एक दुसरा संकट बोलत शिवसेनेमध्ये पैदा झालेला आहे एक बीजेपी पैदा झाला एक शिवसेने पैदा झाला जेव्हा जेव्हा काही वाटाघेटी करायच्या असतात तर तिकडे एक महाजन नावाचे ग्रस्त वाटागरी करतात आणि इकडे केसागर नावाचे ग्रस्त वाटागणी करतात आणि म्हणून तुमची आमची जबाबदारी आहे ही लढाई या क्षेत्रातली म्हणजे या वर्षातली शेवटची लढाई होईल असं म्हणून घेऊया लढाई आपल्याला नेहमी लढत लागणार आहे एका लढाईने होणार नाही एका लढाईने होणार नाही काही लोक काही दुष्ट लोक सांगतो दानू बुजू बोलतो काही दुष्ट लोक तुमचा निवेदन केला कृती समिती निवेदन केला की लगेच चार दिवसांचे निवेदन जुषं टाकतात आमचा दिवशी मोर्चा काही दुष्ट लोकांना सव्वीस तारखेला मोर्चा निदन टाकला परवानगी मी आहे असे अनेक अनेक लोक आहेत अनेक लोक आहेत की ते कोणी भाज्याचा कार्यक्रम करत आहेत पण या कृती समितीमध्ये सात संघटना जेव्हा आम्ही आहे की सातही संघटनेचे लोक एक राहून आपला पंचवीस तारखीचा जेल भरो म्हणजे जेल भरो जेल भरो करताना स्वतः गाडीत बसायचं नाही आपल्याला आम्ही निर्णय करू कृती समिती निर्णय करेल तुम्हाला सूचना देऊ आम्ही कशामध्ये करणार आहोत मी काही काय जात नाही निर्णय व्हायचा आहे पूर्णपणे कशा दिशाने कोण पुरेच राहील आपल्याला आजच्या दिवशी स्वयंसेवक बनवा लागेल इथे रहा है ला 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 है। जे लोक झोपणार आहेत तिच्यासाठी स्वयंसेवक देखील आपल्याला बसून निर्णय घ्यावा लागतो तिथे उपोषणा बसताना पाणी जे काही असेल ते आपण काही उपोषण म्हणजे काही तर जेवण असं नाही बसतो थोडी आहे हा ना आपला प्रामाणिकपणाचा उपोष असला पाहिजे जे नावं दिलेत त्यांना हात जोडून विनंती करतो की उपोषण म्हणजे उपोषण करावं फक्त पाणी घ्यायचं आहे उद्या जमलं तर पोलीसवाले तुम्हाला तपासायला डॉक्टर पाठवतील असं होऊ शकते चोवीस तास झाले की डॉक्टर येतं आणि म्हणून पहिलेच आपल्या सुभाताईने लिहिलं होतं तर सुगरवाल्यांनी बसू नये त्यांच्यामध्ये ज्यांना बी पी आहे त्यांनी बसू नये